नमस्कार, Vaishali's kitchen मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण भाजणीचं थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी भाजणीसाठी मी काय काय सामग्री घेतली आहे ते तुम्हाला दाखवते. ही वाटी, ही चार वाट्या मी ज्वारी घेतलेली आहे, दोन वाट्या गहू घेतलेले आहेत, एक वाटी तांदूळ आहेत, एक वाटी हरभरा डाळ आहे, अर्धी वाटी धने, पाव वाटी जिरे आणि दोन चमचे मेथी. आता आपण हे सगळं भाजून घेऊयात. आपण आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. हे चार वाट्या ज्वारी घ्यायची आहे भाजणीसाठी. हीच वाटी घ्यायची आहे पण सगळ्याला मी तुम्हाला दाखवले, मगाशी सांगितले. चार वाट्या ज्वारी घेतलेली आहे, त्यात आपण भाजून घेऊया. जास्त भाजायची नाही आहे, नॉर्मलच आपलं. आता हे आपली ज्वारी भाजून झाली आहे, आपण काढून घेऊया. आता आपण तांदूळ भाजून घेऊयात हे वाटीवर. आता हे आपले तांदूळ पण भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. आता ही हरभऱ्याची डाळ आहे. आता ही आपली डाळ पण भाजून झालेली आहे. हे बघा, अशी अशी थोडीशी, जास्त नाही भाजायची. आता मी हे अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, ते भाजून घेणार आहे. हे आपले धने पण भाजून झालेले आहेत. आता आपण जिरे भाजून घेऊयात. आहेत. इथे मी मेथ्या दोन चमचे, कलर बदलतो, हे बघा, आपण काढून घेऊयात.
हे सगळं आता आपलं भाजून झालेलं आहे. ह्यात गहू फक्त न भाजता घालायचा आहे, गहू भाजायचा नाही आहे. तो अडीच वाट्या गहू आहे, दोन वा दोन आणि थोडंसं वरती गहू घेतलेले आहेत. हे ह्यात मिक्स करायचे. आता आपण हे दळण मिक्स करूयात. हे आता आपलं भाजणी झालेली आहे थालीपीठाची. आता हे आपण दळण दळून आणायचं आहे, पण ज्वारीचं पीठ दळतो तसंच हे दळण दळून आणायचं आहे. सकाळी आपण थालीपीठाची भाजणी केली होती, ते आता पीठ दळून आणलेलं आहे. इथे मी पाच वाट्या पीठ घेतलेलं आहे. हां, त्यासाठी आता थालीपीठाचं पीठ मळण्यासाठी हे साहित्य. इथे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत दोन, एक टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची लसूण बारीक केलेला आहे, बारीक कोथिंबीर केलेली आहे, जिरे, हळद, पांढरे तीळ आणि हिंग. आता हे आपण सगळं पिठात टाकून पीठ मळून घेऊया. हिंग टाकते, तीळ टाकते, जिरे घालूयात आपण, हळद घालूयात एक मोठा चमचा, कांदा घालूयात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त घालू शकता तुम्ही, आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घातली तरी चालेल, माझ्याकडे आत्ता एवढीच अवेलेबल आहे म्हणून मी एवढीच घालते. वाटी भरून कोथिंबीर घातली भरपूर तरी चालेल. यात मीठ घालायचं आहे, एक दीड चमचा पण मीठ घालून घेऊयात. छान असं हे सगळं आता मिक्स करूयात. सगळं एकजीव करून घेतलं की नंतर पाणी घेऊन थोडंसं पीठ मळूया. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी घेत घेत थोडंसं मळून घेऊयात. जसं जसं पाणी लागेल तसं, जास्त पातळ करू नका.
हे असं ज्वारीच्या भाकरी गत पीठ मळून घ्यायचं आहे. हे आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं असं मुरून द्यायचं. नंतर आपण थालीपीठ बनवायला घेऊया. आता आपलं हे पीठ दहा ते पंधरा मिनटं चांगलं भिजलेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. असं कॉटनचा स्वच्छ कपडा घेतलेला आहे, तो आपण असं भिजवून घेऊयात पाण्यामध्ये असं व्यवस्थित. हे पीठ चांगलं असं थोडंसं असं मळून मळून चांगलं असं मऊ करून असा असा गोळा बनवून घ्यायचा. आणि असं आधी मधून आणि नंतर कडेने असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. असं पातळ असं पातळ होईपर्यंत असं पसरवायचं सगळीकडे. पाण्याचा हात घेत घेत थालीपीठ पोळपाटावरती पसरवायचं. हे असे होल पाडायचे. तप तवा तापायला ठेवला होता, आता आपण त्याच्यावरती तेल घालूयात. छान असं सगळीकडे तेल पसरवून घ्यायचं. हां, हे थालीपीठ असं असं पसरवून घ्यायचं तव्यावरती. आता हे असं आपण कडनं तेल सोडून घेतलं आहे. हे आपले भाजणीचं थालीपीठ रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.